कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
राणे पितापुत्रांनी जिल्ह्यात कोणतंही ठोस विकास काम केलं नाही, केवळ कमिशन गोळा करून राजकारण करणं हेच काम त्यांनी केलं आहे. त्यामुळे हे जनतेच्या समोर मतं मागायला जाऊ शकत नाही. या कारणामुळे निवडणुकीच्या मैदानात येण्यास राणे घाबरत आहेत, असा टोला शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी लगावला आहे. पाहूयात.
म्हणजे अशा प्रकारचे जर मंत्री असतील तर या देशाचं देशाचं काय भलं करणार? म्हणजे मंत्री फक्त उद्धव साहेबांना शिवराळ भाषा वापरली पाहिजे, शिवसेनेच्या नेत्यांना घालून पाडून बोललं पाहिजे. सकाळी उठून हा टिल्ल्या आपली बेंडबाजा चालू करतो, संजय राऊतांवर बोलतो. अरे पण ते संजय राऊत हे शंभर दिवस जाऊन आले, भगवा हातात घेऊन फडकवत तुमच्या ईडीला न घाबरता न जुमानता शंभर दिवस त्यांनी जेलमध्ये राहिले, तसेच भगवा फडकवत परत बाहेर आले तुमच्या नाकावर टिचून. तुमची काय ताकद आहे? या टिल्ल्याने स्वतः त्या सरकारी अधिकाऱ्यांवर चिखलफेक केली, त्या एक दिवस आत टाकला तर दुसऱ्या दिवशी अनिल परबांनी सांगितलंय विधानसभेमध्ये, हे हागवणीवर जाऊन बसला आणि हॉस्पिटलला जमा झाला, कडी पातळ झाली त्याची. फक्त बॅगा घ्यायच्या लोकां, कुठेतरी आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांकडनं ठेकेदारांकडनं पैसे जमा करायचे आणि आपले व्यवसाय उभा करायचे, यासाठी ही मंडळी राजकारणात आलेली आहेत. या वेळेला जनता यांना मतदान करणार नाही, त्याच्यामुळे अजूनही ते मैदानात यायला घाबरतायत. हाच आमच्या आदरणीय विनायक राऊत साहेबांचा विजय आहे, उद्धव साहेबांचा हाच विजय आहे. उद्धव साहेबांकडे किती गद्दार निघून गेले आणि ते किती उभे केले भारतीय जनता पक्षाने, तरी कुठलाही फरक हा महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही. पण अठ्ठेचाळीस जे आमचे जागा आहेत त्याच्यापैकी पंचेचाळीस किमान जागा या इंडिया आघाडीच्या निवडून आलेल्या असतील आणि लोकसभा यावेळेला आमचा खासदार हा मंत्री म्हणून तिथे बसलेला असेल आणि विकास काय हे खासदारांच्या रूपाने, विनायक राऊतांच्या रूपाने आम्ही दाखवून देऊ. जस जी बॅरिस्टर नाथ पैंनी कोकणाची परंपरा राखली, जे मधु दंडवते साहेबांनी काम केलंय, जे सुरेश प्रभू साहेबांनी काम केलंय, तेच काम उद्या विनायक राऊत करतील, हे तुम्हाला भविष्यात पाहायला मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.